चला पटापटा मावशी, चला लवकर, मागं लोक थांबले मोठे. चला चला, देवाच्या अंगावर पाण्यावर नका ठेवू. चला चला मावशी लवकर. चला मावशी, लोकांना चला चला लवकर. मला कोणी घुसू नका, सगळ्यांनी एका लाईनीत उभं राहा. सगळ्यांनी एका लाईनीत उभं राहा. इकडून पूजा चालत नाही, पूजा पलीकडून करा. चला मावशी, चला बरं, करा करा लवकर, पटापटा पूजा करा. हे मागं.
नमस्कार, मी अमोल पाटील. महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी आम्ही इथे अ, अगदी भक्तिभावाने दरवर्षी दर्शनासाठी येत असतो.
इथले देवस्थान हे खूपच प्रसिद्ध आहे आणि दूरवरचे जवळचे जेवढे काही खेडेपाडे आहेत तिथून सर्वच जण जवळपास इथे दर्शनाला येतात. इथले जे महादेवाचे स्थान आहे ते खूपच जागृत असे स्थान आहे. त्याच्यामुळे महाशिवरात्रीनिमित्त इथे दरवर्षीच खूप प्रमाणात गर्दी होते.
मी निलेश निकस, उंबरखेड येथील रहिवासी आहे. इथपासून जवळच आमचे गाव आहे. हे आमचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी आम्ही शिवमहोत्सवासाठी, महाशिवरात्रीच्या महोत्सवासाठी इथे येत असतो. हे आमच्या जवळपास मेहकर तालुक्यात किंवा बुलढाणा जिल्ह्यातील ते श्रद्धास्थान आहे असे मानावे म्हणावे लागेल. आणि इथे लांबून असून महाशिवरात्रीनिमित्त लोक दर्शनासाठी येत असतात.
नमस्कार. या महाशिवरात्रीच्या महान पर्वावर पर्वावर आम्ही दरवर्षी सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी येत असतो.
जगन्नाथ पुंडलिक नागरे, राहणार खळेगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. मी दरवर्षी महाशिवरात्रीला दर्शनाला येत असतो.
नमस्कार, अ, मी डॉक्टर जीवन भारती. अ, हे परिसराचं आराध्य आणि स्वयंभू शिवस्थान असं आपलं ओलांडेश्वर संस्थान, जिच्यासाठी खरोखर आपल्या या सर्व परिसराची श्रद्धा इथे आहे. त्याच भावाने मी दरवर्षी इथे येतो आणि जी आत्मिक शांती मला इथे मिळते त्याची मी माझ्या शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि मी अ, त्याचप्रमाणे असं म्हणेल की खरोखर सगळ्यांना त्याच प्रमाणात इथे आत्मिक शांती मिळत असेल. त्याच ओघानं इथे आज जो भरलेला अ, मेला दिसतो भक्तजनांचा, तो खरोखर मला आज खूप सुखद वाटला आणि अ, असंच दरवर्षी मी सुद्धा येत राहणार.
माझं सुभाष गिरे. मी बुलढाण्यावरनं प्रत्येक वर्षी इथे येतो. इथे आल्यानंतर एक चांगली एनर्जी निर्माण होते, वर्षभरासाठी एक नवीन उत्साह निर्माण होतो. प्रत्येक वर्षी मी महाशिवरात्रीला इथे येतो.
नमस्कार, माझं नाव सचिन आवारे आहे. मी येथे प्रत्येक महाशिवरात्रीला, प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला इथे दर्शनाला येत असतो आणि हे या पंचक्रोशीतील जागृत असे देवस्थान आहे आणि येथे आल्यानंतर मनाला अतिशय शांत आणि एकदम स्वच्छ असं आणि शांततेत मन शांत झाल्यासारखं वाटतं आणि मनाला आत्मीय असा आनंद मिळतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार, मेहकर पोलीस स्टेशन ठाणेदार म्हणून कार्यरत आहे. आज महाशिवरात्री हा सण आहे. ब्रह्मपुरी आणि दुधा या दोन गावाच्या शिववर हे महादेवाचं मंदिर ओलांडेश्वर मंदिर म्हणून, महादेव म्हणून ओळखल्या जातं. फार पूर्वीपासून इथे यात्रा आजच्या दिवशी भरवली जाते. विशेष म्हणजे जसं नदीचा त्रिवेणी संगम असतो तसंच मेहकर डिव्हिजनमधील तीन पोलीस स्टेशन या मंदिराला तीन पोलीस स्टेशनच्या सीमा त्रिवेणी संगमासारख्या लागून आहेत. मंदिर जे आहे ते मेहकर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. पार्किंग परिसर साखरखेर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे आणि यात्रा जी आहे ते जानेफळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असते.
मेहकरमधील व फार लांबून असलेले भाविक लांबून इथे दर्शनासाठी आजच्या दिवशी येत असतात. आज आणि उद्या दोन दिवस फार मोठा फार मोठी यात्रा इथे असते. भाविकांची जेवणाची सोय संस्थानातर्फे केली जाते. आजच्या दिवशी पाणीसुद्धा येथे मुबलक प्रमाणात सोडण्यात आलेलं आहे. भाविक त्यांच्या मुलांना येथे स्नान घालत असतात. तिन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने इथे बंदोबस्त नेमण्यात येतो. चोख बंदोबस्त यावर्षीसुद्धा आम्ही नेम नेमलेला आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये याकरता पार्किंगचा बंदोबस्त आहे, यात्रा वेगळा बंदोबस्त आहे, मंदिर परिसरातील वेगळा बंदोबस्त आहे. भाविकांना काही गैरसोय असल्यास त्यांनी आमच्याशी एकशे बारा पोलीस हेल्पलाईनवर या नंबरवर संपर्क साधावा व यात्रेचा लाभ घ्यावा.
माझं नाव सार्थक जाधव. मी इथं दर महाशिवरात्रीला येतो. मी इथं आल्यावर खूप माझं मन प्रसन्न होतं.
या ठिकाणी दुधा ब्रह्मपुरी म्हणून ओलांडेश्वर संस्थान आहे. महादेवाचं पावन पवित्र आणि जागृत असं हे देवस्थान आहे. येथे आल्यानंतर संपूर्ण भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी संपूर्ण भाविकांची श्रद्धा आहे आणि बऱ्याच जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. आपणही या ठिकाणी यावं.
ओलांडेश्वर म्हणून दुधा इथे प्रसिद्ध ठिकाण आहे. दरवर्षी आम्ही इथे इथे येत असतो आणि खूप छान वाटते. भरपूर भावी भक्तही भेट देतात आणि मन असं प्रसन्न होते.
माझं नाव अश्विनी सागर कानोडजे. अ, मी मेहकर येथील आहे, पण दरवर्षी आम्ही महाशिवरात्रीला म्हणजे इथे महादेवाच्या दर्शनाला येतो आणि इथे आल्यानंतर आम्हाला असं म्हणजे मनाला शांती मिळते.
ओलांडेश्वर संस्थान हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं संस्थान आहे. महादेवाचं, शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. दरवर्षी या ठिकाणी महाप्रसाद बनवला जातो आणि आज संध्याकाळी महादेव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडतो. आपण जी पाहतोय बाजूला ती पैनगंगा नदी आहे आणि या नदीच्या या तीराला आणि या तीराला सगळे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. महादेव पार्वतीचा विवाह हा रात्री बारा वाजता दरवर्षी या ठिकाणी संपन्न होतो.
नमस्कार, मी संजय भारती. विवेकानंद नगर येथून जवळच असलेल्या पैनगंगेच्या काठावर विराजमान असलेले हे शिवतीर्थ आहे. बारा ज्योतिर्लिंग ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे एक हे स्वतंत्र असं तेरावं ज्योतिर्लिंग मानावं लागेल. गेल्या अनेक वर्षापासून विदर्भाची राजधानी असलेल्या अनेक राजांनी इथे खूप प्राचीन काळी भेटी दिलेल्या आहेत. दर अमावस्ये पौर्णिमेला इथे खूप मोठी कोणत्याही प्रकारची बॅनर, कोणत्याही प्रकारची जाहिरात नसताना गेल्या कित्येक वर्षापासून, माझ्या लहानपणापासून मी इथे ही गर्दी पाहतो. लोक अतिशय सश्रद्ध अंतकरणाने या पैनगंगेच्या तीरात येतात, स्नान करतात, ओल्या कपड्यांनी महादेवाच्या शिं शिवपिंडीवरती त्या जलाभिषेक करतात. साधा भाजी आणि हरभऱ्याच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य अर्पण करतात आणि आपल्या मनातील मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या मनामध्ये असलेले आजार, शरीरामध्ये शरीरामध्ये असलेले आजार दुरुस्त व्हावेत यासाठी प्रभूकडे याचना करतात. ती प्रार्थना त्यांची सहजतेने पूर्ण होते. अशा प्रकारचा सर्वांना सर्व जात पात धर्मपंथ भेद हा कोणताही नसताना, कोणत्याही मंदिराला दरवाजा नाही, अशा प्रकारचा हा देव कित्येक दिवसापासून या पैनगंगेच्या मध्य पात्रामध्ये विराजमान आहे. इथल्या या शिवपिंडीवरती गेल्या हजारो वर्षापासून हजारो महापूर गेले, पण या शिवपिंडीला थोडाही धक्का लागला नाही. ह्या सगळ्या गोष्टी पाहता इथली जी श्रद्धा आहे, इथली जी भाविकांची श्रद्धा आहे, ती श्रद्धा अधिकच दृढ होत जात आहे आणि इथे सोमवार, अमावस्या आणि पौर्णिमेची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. आपणही अतिशय सश्रद्ध अंतकरणाने या ईश्वराला भजल्यास आपल्यालाही या सर्व गोष्टीचा अनुभव निश्चितच इथे घेता येतो.